हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर चला मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. पाहू आपण वैसू काय करायला लागली. तर या आता पाहू काय करायला लागली वैसू.
कपडे वाळू घालायला.
कपडे वाळू घालायला लागली. आता वाळू घालायला लागली काय तू?
हम्म.
हा, पाणी उघडायचं.
पाणी उघडायचं. हम्म.
वा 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 वा.
सकाळपासून पाणी चालू आहे.
सकाळपासून पाणी चालू आहे का येडा?
मग
पाच दिवस झाले ना पाणी सुरू आहे, पाऊस चालू आहे.
किती दिवस झाले खरंच. हम्म.
मग
दळायला जायचंय मला.
तुला तर काही ना काही काम असते तुझं
जिंदगी है, चलती रहती है.
जिंदगी. अरे वा, आज तर तू हिंदी बोलायला लागली यार, मस्त बोलायला लागली हिंदी.
हम्म. पहा आमच्या इकडचं वातावरण कसं.
तेव्हा ते गणपतीचं आहे, पण झाकेल आहे गणपती, पडदा लावेल आहे त्याला, है ना?
हा. हम्म. झाकेलेच असते ती हो.
पडदा कारण हा दिवसभर झाकेलच असते का?
कधी झाकेले, कधी झाकेले.
हा,
पाय ना भैयानं हात पुसू,
पडशी नाही खाली,
तेलाचे हात पुसू पुसू सगळा रुमाल खराब केलाय भैयानं. मा
ते जाऊ दे, खाली पडशील म्हणता तू, तू वज आहे जास्त.
पडू द्या, लहान लेकरू आहे का मी?
हा, वज जास्त आहे ना तुझं, खाली पडशील नाही. हे याला धक्का नको मार जावा असा, जायचं खाली. हे
आणि भैयाला सांगा म्हणा मम्मीच्या रुमालाला हात नको पुसा जाऊ, कसा केलाय मा रुमाल, तेलाचे डाग पाळले.
ते भैयाला तू सांग ना.
हा पा कसे डाग पाळलेत पाय, हा पाय भाजीचे डाग.
हा,
लय राग येतोय मला माझ्या कपड्याला कोण डाग पाळले तर.
म्या पारडे का
तुमचे लेकर
तू ये नाही का ते?
<laughs> मग नाहीत असे
हे हा,
तुमचेच आहेत ते. <laughs>
दिमाकातला नट पाडा का काय तू? हा, तुमचे काय
किती छकू नाही हात पुसत भैया माझ्या रुमालाला हात पुसतोय.
मग सांगताय ना तू, सांगताय ना तू.
हा भैया आता नाही पुसत, पप्पाच्या टाळ्याला पुसायचा हात.
अरे याला रेटा नको मार जाऊ, तो वजन जास्त आहे, खाली पड.
खाली पडन खाली पडन.
मी मो वजन एवढं नाही ना.
हे काय मातीचं बांधलेले का भावांनो बहिणींनो? माया चॅनल मधला डायलॉग मारते मी भावांनो बहिणींनो.
अरे हो ना, पण तू वजन जास्त आहे का कमी आहे? मी काय वाळला चिरडा माणूस आहे. हम्म,
काय करावं ह्या माणसाला आता?
काय करते सांग, काय करती?
जा दळून आणून द्या बर.
एवढंच राहिलं का दळून आणून द्या तर? हा,
तर छोकू जाती, आमच्या छोकूचं नाव रोशनी आहे, पण आम्ही लाड लाड छोकू म्हणतो.
हम्म,
घरी नाव तिचं छकू छकू करतो, नाही तर तिचं नाव छकू नाही, रोशनी
रोशनी रोशनी रोशनी आहे ना. हम्म
घरी म्हणतो आपण त्याला. आणि फक्त आम्ही आमच्या हरसूच नाव काय पाळलं नाही, त्याचं नाव काय हरसू नाही, पण मी हरसू म्हणते आहे ना.
त्याचं नाव हर्ष आहे, हर्ष
हा,
आहे ना. तुझं नाव काय आहे?
मग नाव वैशाली. वैशाली.
वैशाली. मी तर तुला वैशाली म्हणत नाही.
तुम्ही वैसू म्हणता, वैसू म्हणता मला,
हम्म तुला वैशू चांगलं वाटतंय का वैशाली?
वैसूच चांगलं वाटते.
हा
तुम्ही कधी मला वैशाली म्हणेल नाही तर ते अवघड वाटते मला, तुम्ही कधीच नाही म्हणेल म्हणून.
बरं चाल मग, कवर उभं राहते इथं.
आणि मग आई बाबा मला घरी बाई म्हणतात, म्हणजे सगळ्या परिवारातच बाई म्हणतात, मग नाव कोणी घेत नाही घरात, कारण की नाव ठेवले मग माझ्या आत्याचं म्हणून, सगळ्यात मोठी होती ती म्हणून मग मग नाव कोणी घेत नाही.
का? हा
माझ्या बंद्या परिवारात मला बाईच म्हणते सगळे बाई.
बरं चाल ना मग, इथं कवर उभं राहते. ए यार छत्री कशाला खोलायला लागली?
कशी वाटायला लागली छत्री?
लोक म्हणतील ना की ही बाई पागल झाली का, की पाऊस येणार काय नाही छत्र खोल.
लोकायचं नाही पायाचं, आपलं पायाचं.
मग
चाल छकू, आपल्याला कॉफी राहते.
अरे तू अरे काय तू वरी पंख्यात घालशील बरं, तू असाच पंखा ते.
छकू
अरे तू लहान लेकरासारखे काम करायला लागले असं.
करून द्या ना.
ते बंद कर, त्या पंख्यात जाईन ना ते असं तू त्या ते माग हे पंख्याचे पाने हे वाकवले तू.
मी सगळे पंखे मीच नुकसान करते घरात. पा कशी वाटायला लागली गोल गोल.
अरे राव देणार रे बाबा, राव देना. तुला काय सांगावं तर तुला कसं म्हणावं, इथं घरात नको छत्री खोल, जाऊ खोल बंद कर. कधी कधी मला खरंच वाटतंय की तू पागल झाली काय का ना.
हो झाले पागल,
काय खरं बोललं की मग असा राग येतोय पुन्हा तुला. जोऱ्यानं एवढ्या जोऱ्यानं म्हणायला लागलो का मी? दमान म्हणायला लागलो, दमान मान जाईन जरसं का इकडे नेऊन ठेवा.
जा नेऊन ठेवा,
तर घरात छत्री उघडायला लागली, पंख्यात जायची नाही. मग ते म्हणते आणा नीट करून. हा
दळूनच नाही आणणार मी,
मग माहिती आहे आणती तू जळून.
मी नाही आणणार.
मग कोण आण?
तुम्ही
मी काऊन आणा?
कधीच्या नावात आणा ना. पैसे दळायला जायचं मला,
तुम्हाला असे काम नको सांगावं काय बी.
तिथं ठेवा नेऊन.
असे काम सांगले तर पाप लागत असतंय. दळायचं, दळायला आणा, दळून आणा.
काहीच पाप नसतंय आपण आपल्या माणसाला म्हणायला.
काऊन
आपला नवरा असतोय तो.
मग दळायचं सांगायचं का?
हा, पाप काहीच नसतंय त्याच्यात.
आ दळून आणायचं तरी बी. हा काय नाही, आणतो मग दळून बस.
हम्म. माझ्या आईला वज उचलाय सांगलं नव्हतं तर माझ्या बाबा दळून आणून द्यायला. माझ्या बाबाच्या पायाला लागेल नव्हतं, पाय मोडेल नव्हता तवा.
अरे तवाची मग लागेल असलं ते मला समजतंय, बुद्धी आहे मला.
मला पण डॉक्टरनं सांगितलंय वज उचलायचं नाही म्हणून, तर ती मी बिमार पडेल तेव्हापासून मी थर्मास उचलते पाण्याचं एवढं मोठं.
हा मला डॉक्टरनं सांगितले
काय
की तुमची तब्येत खराब आहे ना तर बायकोला दळून आणून देऊ द्या तुम्ही, घरात स्वयंपाक करता तुम्ही, असं डॉक्टरनं सांगितलंय मला. काही बी आपल्याला
तुम्हाला सांगते का मी पोळ्या करा का हे करा का ते करा का ते करा का ते करा, कधी सांगलंय मी तुम्हाला? ती मजाक चालली ना दोघा जणांची आपली दळून आणा म्हणून.
तू म्हणजे मजाक आणि मी म्हणजे मग मी मजाकच करायला लागलो ना.
जा मग दूध आणा,
हाय
जा खारी आणा,
हाय
मस्त लगे.
मस्तन गिस्तन काय नाही आता. चला आता टाइम टेबल आपला संपला.
चला घ्या, तुम्हाला पैसे पाचशे रुपये देते, तुम्ही काय नाव घ्यासान मग?
मला काय नाव नाही घ्यायचं, मला काय एवढं पैशाचं हे नाही.
जरा घ्या घ्या घ्या.
काय मला पैशाचं जास्त हे नाही वाटत होय. तुला खरं वाटायला लागलं खोटं वाटायला लागलं?
कोणाला पैसे, पैशाशिवाय दुनिया चालत नाही. काही घेणं देणं सगळं पैशानच येतंय.
हे अरे ही गोष्ट मी मान्य करतो, पण पैसा एवढा पाहिजे फक्त जगायलाच कामी येतो आणि जगण्यासाठी बस.
हा, नाहीतर पैशाशिवाय काहीच होत नाही. दवाखाना होत नाही, भाजीपाला होत नाही, प्रत्येक गोष्टीला पैसा लागतोय जिंदगीत. कामाला काहून जाता मग पैसा नाही लागत तुम्हाला तर?
अरे हे नाही म्हणायला लागलो मी, तू आहे मी म्हणतो एक आणि तू समजती एक.
बाय गाई,
जिंदगीमध्ये माणसाला, अरे जिंदगीमध्ये माणसाला काय आहे, पैसा लय जरुरी आहे पण जगण्यासाठी
चला हेडो टाकून द्या आणि कामाला जा.
का.
सिद्धे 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 निघायचं कामाला.
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खरंच करा बरं का, मग लय सबस्क्राईब कमी आहे, मी मेहनत मी बी करतो, तुम्ही असं हो आणि असे video पाहत राहा मग.
हा, लय मेहनत करावं लागती.
तर भेटू आता पुढच्या ब्लॉग मध्ये.
आणि खरंच कसं करतात मग हजार झालते आत्ताच्या आत्ताच हजार झालते. केलं मला लगे अनफॉलो तीन जणांना. मी इतली खुश झाले, मी उड्याच मारू लागले. म्हणलं एक वर्ष झाले चॅनलला आपल्या, इथली उड्या मारू लागले आणि लगे पाचच मिनिटं लगे खुश झाले तर केलं अनफॉलो.
मग एवढी उड्या मारायची गरज नसते ना.
खुश झालते खुशीनं. यायला सांगितलं मी लगे, म्हणलं मग हजार झाले, म्हणलं लय खुश झालते मी, लय खुश.
तर बाय गाईज, आता भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.